नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. चारा आणायला गेलेल्या महिलेवर हल्ला करून बिबट्याचा धानात ठिय्या, महिला थोडक्यात बचावली. लाखांदूर तालुक्यातील घटना. शेळ्यांसाठी चारा आणायला गेलेल्या एका महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला चढवीत तिला जखमी केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना आज सकाळी 9 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील बोथली जुनी शेत शिवारात घडली. उषा प्रकाश बगमारे वय 35 वर्षे राहणार बोथली जुनी असे घटनेतील जखमी महिलेचे नाव आहे. उषा बगमारे या महिलेची जुनी बोथली शेत शिवारात शेत जमीन आहे. या शेतात काही उन्हाळी धानाची लागवड करण्यात आली तर काही माळवा लावण्यात आला आहे. शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून बगमारे कुटुंब पशुपालनाचा व्यवसाय सुद्धा करतात. गावालगत शेतशिवार असल्याने नेहमीप्रमाणे उषा ही घटनेच्या दिवशी सकाळी 8 वाजताच्या सुमारास शेतावर गेली होती. शेतातील धान पिकाची पाहणी केल्यानंतर शेळ्यांना चारा म्हणून शेतावरील धुऱ्यावर असलेल्या झाडाच्या फांद्या तोडण्यास गेली असता शेतातील धान पिकात दबा धरून बसलेल्या बिबट्याने सदर महिलेवर हल्ला चढवून गंभीर जखमी केले. सदर महिलेने आरडाओरड केल्याने शेतालगतचे काही शेतकरी मदतीला धावले व बिबट्याला पळवून लावले. जखमी महिलेला गंभीर अवस्थेत लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सदर महिलेवर उपचार सुरू असल्याची माहिती आहे. सदर बिबट अजूनही धान पिकात दबा धरून बसला असल्याचे सांगण्यात येत आहे. संबंधित घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूरचे वन परिक्षेत्राधिकारी रुपेश गावित यांच्यासह वन विभागाचे कर्मचारी यांनी महिलेची पाहणी करून घटनास्थळी दाखल झाले आणि घटनेचा पंचनामा केला. या घटनेत नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. हल्ला चढविणारा बिबट हा लगतच्या धानात दबा धरून बसला असल्याचे बोलले जाते. त्यानंतर बिबट्याने सदर महिलेवर हल्ला करून परत धानात तब्बल 5 ते 6 तास ठिय्या मांडून बसला होता. सकाळी 9 वाजता बिबट्याने महिलेवर हल्ला करून धानात दबा धरून बसला होता. तेव्हापासून त्या बिबट्याला पळवून लावण्याची मोहीम वन विभागाकडून सुरू आहे. या दरम्यान तो बिबट दबा धरून बसलेल्या ठिकाणावरून निघून पळाला आणि दुसरीकडे लपून बसला. मात्र तो बिबट जंगलाच्या दिशेने पळवून लावण्याची मोहीम तब्बल 5 तासांपासून सुरू होती.